अमेरिकेतील राष्ट्राध्यक्ष निवडणुकीची पाहणी करण्यासाठी शहराचे आमदार संग्राम जगताप अमेरिकेला रवाना झाले आहेत.
American Council of Young Political Leader या संस्थेच्या भारतातील दूतावासानं देशातील प्रमुख राजकीय पक्षांच्या चार युवा नेत्यांना राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत पाहणी दौऱ्यात सहभागी करून घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संग्राम जगताप यांना ही संधी देण्यात आली आहे. या पाहणी दौऱ्यात भाजपचे अमित मालविया, काँग्रेसच्या प्रियंका चतुर्वेदी आणि आम आदमी पक्षाचे रोशन शंकर यांचा समावेश आहे. American Council of Young Political Leader या संस्थेमार्फत जगभरातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील युवा नेत्यांना अधिक सक्षमपणे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कामांसाठी प्रोत्साहित केलं जातं. त्यासाठी कार्यशाळाही घेतल्या जातात. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक ही जगातील सर्वात मोठी निवडणूक प्रक्रिया आहे. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात ही निवडणूक होत असून मतदारांसमोर जाताना उमेदवार विकासाचे कोणते मुद्दे घेऊन जातात, त्यासाठी राजकीय व्यूहरचना कशा असतात याचा अभ्यास या दौऱ्यावर होणार आहे. N T V news Ahmednagar.